नारायणगाव ग्रामपंचायतच्या सन दोन हजार बावीस तेवीस ते सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदारांची प्रारूप मतदार यादी आठ ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. या यादीवरील हरकतीची सुनावणी आज दोन वेळा घेण्यात आली. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सुनावणी झाल्यानंतर पुन्हा एकदा आज चार वाजता मतदारांच्या प्रारूप यादीवरील हरकतीवर सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीप्रसंगी राष्ट्रवादीचे युवा नेते अमित बेनके, ज्येष्ठ पदाधिकारी सुजित खैरे, शहराध्यक्ष रोहिदास केदारी, माजी सदस्य रामदास अभंग, आशिष वाजगे, पप्पू रसाळ, सागर दरंदळे, गणेश वाजगे, गिरिराज वावळ, राजेंद्र काळे, अतुल वाजगे तसेच नारायणगावचे माजी सरपंच योगेश पाटे, माजी उपसरपंच आरिफ आतार, संतोष दांगट, संतोष पाटे, गणेश पाटे, शरद दरेकर, नंदू अडसरे, हेमंत कोल्हे, बागेश्वर डेरे, हितेश कोराळे, अक्षय वावळ, संकेत क्षीरसागर, पप्पू भूमकर, ईश्वर पाटे, जालिंदर खैरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी परस्पर विरोधी गटांमध्ये जोरदार वादंग होऊन अभूतपूर्व गोंधळ झाला. हा गोंधळ झाल्यानंतर मंडलाधिकारी डी बी काळे, वाघमारे भाऊसाहेब, राजेंद्र अडसरे, रुपेश निलग या अधिकाऱ्यांनी उपस्थितांना संबोधित केले. सुजित खैरे यांनी याबाबत मध्यस्थीची भूमिका करण्याचा प्रयत्न केला. सुनावणी झाल्यानंतर विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे हे देखील उपस्थित होते. मंडलाधिकारी काळे यांनी नेमकी काय सुनावणी केली व कशा प्रकारे अभूतपूर्व गोंधळ झाला याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मला अमिताभ माहित आहे, सगळं कॅन्सल करा.
असं घोषित करतो की जे काही नारगावची ग्रामपंचायत दोन हजार चोवीस करता आपण जी मतदार यादी घोषित केलेली आहे त्यावरती जे काही आक्षेप आलेले होते, एकूण अर्ज होते शहात्तर, त्याच्यातले वैयक्तिक अर्ज होते चौसष्ट चौसष्ट होते आणि जे काही संयुक्त सामूहिक अर्ज होते बारा अर्ज होते, असे एकूण शहात्तर अर्ज होते. त्याच्यातले जे काही आपण चर्चा विनिमय करून सकाळी चौसष्ट अर्ज वैयक्तिक असल्यामुळे त्यांचं मतदानाचा हक्क डावल दिलेला आहे, तो आपण त्यांना आहे त्या ठिकाणी दिलेला आहे त्यांच्या अर्जानुसार. त्याच्यानंतर जे काही बारा सामूहिक अर्ज होते ते आपण सगळ्यांची चर्चा विनिमय करून वादी आणि जे काही विरोधक होते बारा
अहो चांगलंच काम करतात ते.
ए,
जे बारा अर्ज होते ते दोन्ही पार्ट्यांचे होते. ते आपण काय केलं, सामूहिक चर्चा विनिमय घेऊन बारा अर्ज निकाली काढले आणि जे काही चौसष्ट अर्ज उरले ते आपण त्यांना मतदानाचा हक्क देऊन त्यांना वंचित ठेवलेलं आहे. त्यांना मतदान ज्या त्या वार्डात त्यांनी मागणी केली त्यानुसार दिलेलं आहे. मी असे घोषित करतो की जे काही संयुक्त अर्ज होते ते आपण निकाली काढले आणि जे वैयक्तिक अर्ज होते ते मान्य केले.
नाही नाही, निकाली काढले म्हणजे काय? निकाली बाद केले ना, निकाली काढले म्हणजे.
नाही, नाही, निकाली म्हणजे त्यांची जी हरकत अमान्य केली एवढाच विषय.
हा, म्हणजे बाद झाले. बाद झाले, बाद झाले, हो. लिहून घ्या, बाद झाले.
आपण परत काही बैठक घेणार आहोत का?
परत आता सगळ्यांचा विषय होता एक संयुक्त मिटिंग घ्यावं, सकाळी पण घेतली, पण त्याच्यामध्ये तोडगा न होता. त्याच्यामुळे तहसील ऑफिसला अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण परत चार वाजता बसू, हा तोडगा ग्रामपंचायतीचा आपण मिटवून टाकू. हो, सभा शांततेत पार पडली आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही मान्य केलं त्यांच्यानुसार.
सभा शांततेत झाली वा
हो, ठीक आहे. जे काही मतदार यादी प्रसिद्ध झाली एकवीस तारखेपर्यंत आक्षेप घ्यायचा होता. एकूण त्या आक्षेपमध्ये शहात्तर अर्ज आलते. शहात्तर अर्जामध्ये चौसष्ट अर्ज जे होते ते वैयक्तिक स्वरूपाचे होते. आपल्याला मतदानाचा हक्क त्यांना डावलता येत नाही वैयक्तिक अर्जामध्ये, म्हणजे जो मतदार आहे त्यांनीच अर्ज केलेले होते. त्याच्यानंतर जे बारा अर्ज होते ते नारायणगावमध्ये जे काही इतर जे ग्रामस्थ होते त्यांनी का ह्या वार्डामध्ये एवढे पाहिजे तेवढे पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त ते बारा जे अर्ज आता आपण ग्रामसभा घेऊन एक वैयक्तिक दोन्हीचे पार्टीचं हे करून विश्लेषण करून त्याच्यामध्ये बारा अर्ज नामंजूर केले. त्याच्यामध्ये साधारणतः तीन ते तीनशे ते साडेतीनशे लोक होते, ते आपण जैसे ते ठेवले आणि जे वैयक्तिक अर्जाचे होते चौसष्ट अर्ज ते पण आपण कायम ठेवले, असा विषय येतो. आणि त्यानुसार मग तो जे काही हरकती अर्ज होते ते आपण अर्ज निकाली काढले.
सभा शांत.
संयुक्त संयुक्तरित्या ज्या याद्या होत्या त्या जैसे त्या राहणार आहे का?
हो, संयुक्तरित्या जे होते ना ते आपण निकाली काढलेले आहेत सगळे अर्ज. आणि जे वैयक्तिक होते, वैयक्तिक म्हणजे मा माझं मतदानाचा हक्क तो डावलता येत नाही, तो आपण त्याला जशी ते तसं मतदानाचा हक्क त्या वार्डानुसार त्याला देऊन दिलेला आहे.
अधिकार ना संतोष नानांना आहे, ना बाबू पाटील आहे, ना किरण भाऊंना, ना सुरेश वाणींना की त्यांनी कोणत्या मतदार संघात राहायचे, कोणत्या वॉर्डात राहायचे. परंतु असे अनेक अर्ज होते की ज्याच्यामध्ये शंभर शंभर नावांना ऑब्जेक्शन घेऊन हे इथं राहत नाही, हे तिथं राहतात. हा खरं तर मूळ कळीचा मुद्दा होता. आम्ही सुद्धा भाऊसाहेबांना सांगितलं की तुम्ही हा सकाळी पण एकदा निकाली काढला होता हा मुद्दा, आणि आताही परत नंतर खरं तर सकाळी सहा दहाचं टायमिंग असताना साडे अकरा वाजता सभा चालू झाली. आम्ही त्यालाही मान्य झालं, होतो उशीर सगळ्यांना यायला, कमी जास्त होत राहते, परंतु पुन्हा एकदा दा दबाव टाकून ही सभा घ्यायचा प्रयत्न केला. आता ते वाणी साहेब सांगायची गरज नाही, ज्याच्याकडं संख्याबळ नसते तो इतर मार्ग वापरत असतो, मला असं वाटतं. आणि मला वाटतं जे काही आहे ते समोर मीटिंगमध्ये बोललं पाहिजे, मीटिंगमध्ये झालं पाहिजे. पण तसं न होता आता परत संध्याकाळी सभा घ्यायचा प्रयत्न झाला. त्यावेळेस आम्ही संतोष नाना असतील, आशाताईंच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना सुद्धा सांगितलं की वस्तुस्थिती अशी अशी आहे साहेब, सकाळी एक दीड तास वाट पाहून सुद्धा कुणी आलं नाही समोरचे, आणि मग नंतर मात्र परत चार वाजता सभा घ्यायची. त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की अशी सभा न होता फक्त ज्याच्या ज्याच्या हरकती आहेत त्या त्या हरकती आम्ही नोंदवून घेऊ. आताही सुद्धा साहेबांनी निर्णय दिलाय आपल्या सर्कल भाऊसाहेबांनी की जे सामूहिक अर्ज आहेत ते कोणत्याही शहानिशा न करता तो बाद करण्यात येईल आणि ज्यांनी ज्यांनी व्यक्तिगत अर्ज भरलेत ते मात्र त्यांची ते ज्यांनी ज्यांनी ज्या मागण्या केल्यात त्या ठिकाणी त्यांचं मतदान ठेवण्यात येईल. नारायणगावसाठी आम्ही सगळेजण एक आहोत. नारायणगाव हा आमचा विकासाचा, कारण हे आमचं स्वतःच व्यक्तिगत गाव आहे, इथं कोणत्याही पक्षाचा पक्ष विचार येत नाही, कारण नारायणगावकर पहिले आहोत आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत.
तुम्ही आता राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे, तुम्ही विकास आघाडीमध्ये आहात.
नाही नाही महाविकास मी तुम्हाला सांगितलं वाणी साहेब, समविचारी पक्षांशी किंवा समविचारी माणसांशी आजपर्यंत त्यांच्या नेतृत्वाखाली मागची इलेक्शन सुद्धा लढलो. गावात कोणत्याही पक्ष म्हणून आजपर्यंत काम केलं नाही, हे सगळ्यांना आपल्यालाही माहिती आहे की जो जो माणूस जो जो अनेक वेळा तर आता मला सगळ्यांचा माझ्यावर आरोप पण असा आहे की विरोधकांची कामं जास्त केली, परंतु माझं म्हणणं असं आहे की आपण एक नारायणगावकर म्हणून काम केलं पाहिजे.